सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी हबप ज्योतिताई राजे जाधव, राहणार शिंदखेड राजा. 2 दिवसापूर्वी आपण पाहिलं की हिंदी सक्तीचा जो GR होता तो शासनाने रद्द केलेला आहे, आता तो कॅन्सल झालेला आहे. प्राथमिक शिक्षण किंवा अगदी पहिलीपासूनच हिंदी विषय शिक्षणात असावा, शालेय अभ्यासक्रमात असावा, हा जो GR होता, शासनाचा निर्णय होता, तो आता स्थगित करण्यात आलेला आहे. कारण त्या ठिकाणी जनभावनेचा विरोध, जनभावनेचा विचार या ठिकाणी सरकारने केला आणि त्या अनुषंगाने हा जो GR आहे तो रद्द करण्यात आलेला आहे. पण असं असताना सुद्धा मला एक गोष्ट अजून तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आणून द्यायची आहे, ती अशी की हा जो विषय आहे त्याबद्दल आपण आनंद व्यक्त केला आणि करायलाही पाहिजे, कारण तो निर्णय रद्द झालेला आहे. पण हे जे हिंदी भाषिक आहेत किंवा परप्रांतीय आहेत, हे हळूहळू वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा आता अतिक्रमण करू लागलेले आहेत. ते कसं आणि कुठे हे पाहण्यासाठीच आजचा हा व्हिडिओ या माध्यमातून मी अगदी थोडक्यात त्याचं विश्लेषण आजच्या या व्हिडिओमधून करणार आहे. कारण वारकरी संप्रदायावर अतिक्रमण होतंय का आणि ते अतिक्रमण कोण करतंय हे जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण आपण पाहिलं तर ह्या ज्या गोष्टी आहेत, हे जे परप्रांतीय बुवा, बाबा, अम्मा, दिदी जे कोणी आहेत कथाकार, जे कोणी ते कथाकार आहेत किंवा पुराण वाचणारे आहेत, यांचा हळूहळू हळू शिरकाव महाराष्ट्रामध्ये झाला आणि आता तो प्रचंड प्रमाणात वाढत आहे. त्यांचं थोडक्यात आपण म्हणू की वारकरी संप्रदायावर त्यांनी अतिक्रमणच केलेलं आहे. कारण वारकरी संप्रदाय हा अलौकिक मराठी तत्व सांगणारा आपला वारकरी संप्रदाय आहे आणि सर्वांना सर्वसमावेशक विचार मांडणारा वारकरी संप्रदाय आहे. यामध्ये मात्र या परप्रांतीय लोकांची मग आता घुसखोरी वाढलेली आहे किंवा याच्यामध्ये त्यांची आपण ज्याला म्हणू की अतिक्रमणच एक प्रकारे त्यांनी वारकरी संप्रदायावर केलेलं आहे. तुम्ही काही वर्षपूर्वीचा काळ आठवा, आपल्याकडे ज्यावेळी सप्ताह असायचे, हरिनाम सप्ताह, अखंड हरिनाम सप्ताह, त्यावेळी गावोगावामध्ये एकतर गाथा पारायण लावलं जायचं, ज्ञानेश्वरी पारायण लावलं जायचं किंवा एकनाथी भागवत लावलं जायचं. पण मागील काही वर्षामध्ये आपण पाहतो की शिवपुराण कथा लावली जाते किंवा तुलसीदास कृत रामायण लावलं जातं आणि ह्या वेगवेगळ्या कथा त्या ठिकाणी लावल्या जातात. आणि ह्या सगळ्या कथा ज्या आहेत, हे जे कथाकार आहेत ते महाराष्ट्रात येतात आणि त्यामुळे मग या ठिकाणी ते अंधश्रद्धेला खतपाणी घालतात, कर्मकांड, योग याग यज्ञ त्यामधून सांगतात आणि ह्या सगळ्याच गोष्टी आपल्या संप्रदायामध्ये मात्र निषिद्ध मानलेल्या आहेत संतांनी.
जसं पाहतो आपण, ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभधर्म. म्हणजे योग करून, विधी करून, यज्ञ करून तुम्हाला जर एखादा देव पावत असेल अशी तुमची समज असेल तर ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की ते दंभधर्म आहेत. पण आणि गाथेचा विचार केला तर गाथा तर प्रचंड प्रहार करते अंधश्रद्धेवर, कर्मकांडावर गाथेने प्रहार केलेले आहेत. की योग काय आहेत हे तुम्ही आम्हाला सांगू नका असं तुकोबाराय म्हणतात की वेदांचा तो अर्थ आम्हाशीच ठावा, येरानी वाहवा भारमाथा. म्हणजे वेद काय आहेत ते आम्हाला विचारा, तुम्ही तरी नुसतं गाढवासारखं त्याचं ओझं वाहता, पण वेद आम्ही अभ्यासलेले आहेत, वेद काय सांगतात हे आम्हाला माहीत आहे, आम्हाला विचारा की वेद काय सांगतात. इतक्या परखड भाषेत तुकोबारायांनी गाथेमध्ये ते विचार मांडलेले आहेत. पण गाथा पारायण आजकाल ठेवलं जात नाही, ज्ञानेश्वरी पारायण आजकाल ठेवलं जात नाही, तर त्याऐवजी भाकड कथा सांगणारे पुराण या ठिकाणी सांगितले जातात. मग आता आपण बघितलं की अगदी लहान लहान खेड्यामध्ये सुद्धा हे पुराण, ह्या पुराण कथा लावल्या जातात, तर तिथं काही परप्रांतीय लोक येत नाहीत, पण आपल्यातलेच काही हबप त्या ठिकाणी त्याचं अनुकरण करू लागलेले आहेत. कारण तिथं जास्त डोकं लावायचं काम नाही, काही सांगायचं ते लोक ऐकतात आणि त्या पुराणाच्या नावावर हे सगळं मग तिथं म्हणजे प्रसारित केलं जातं. आणि हे जे हबप मंडळी आहेत, आपण पाहिलं की यातूनही प्रचंड पैसा मिळतो हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनीसुद्धा आता मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातलेच कीर्तनकार आता अशा पद्धतीच्या पुराणकथा करू लागलेले आहेत. आणि यामध्ये सगळ्यात मोठा महत्त्वाची जी भूमिका आहे ती म्हणजे परप्रांतीय कथाकारांची आहे, कारण त्यांचं अनुकरण डायरेक्ट आपल्याकडले हबप, आपल्याकडले महाराज लोक आता करू लागलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचा फरक त्यामध्ये हा आहे, आपण पाहिलं असेल की पूर्वी जिथं कुठं गावामध्ये म्हणजे गाथा पारायण किंवा ज्ञानेश्वरी पारायण असेल तर त्या पारायणामध्ये सुरुवातीला म्हणजे भजन व्हायचं आणि शेवटी आरती व्हायची, त्याच वेळी लोक उभं राहायचे, आरतीला फक्त उभं राहायचे. पण ह्यांनी मात्र काय केलेलं आहे की ही जी पुराणकथा आहे याचे इव्हेंट केलेले आहेत. आपण पाहतो की मध्ये मध्येच त्यांचं जेव्हा सुरू होतं त्याच वेळी त्या वेगवेगळ्या पिक्चरच्या गाण्यांची धून वाजवली जाते आणि त्या धूनवर हे सगळे लोक नाचतात अक्षरशः. कृष्ण जन्म आहे, मग आज कृष्णाचा जन्म झाला की लगेच सगळे लोक काय करतात की ते जे कथाकार आहेत ते समोरच्या महिलांना सगळ्यांना उठायला सांगतात आणि जल्लोष करायला सांगतात आणि इकडं धून वाजवली जाते, कॅशिओ असतो त्यांच्याकडे आणि त्या कॅशिओवर जी धून वाजवली जाते त्या धूनवर ह्या सगळ्या महिला अक्षरशः नाचतात, डान्स करतात.
त्यानंतर कृष्ण असेल, मग कृष्ण जेव्हा 10 एक वर्षाचा झाला मग तिथे राधा आली, मग तिथे परत राधा कृष्ण एकत्र बोलवले जातात आणि त्या त्या ठिकाणी परत धून वाजवली जाते आणि परत सगळ्यांना सांगितलं जातं की आता तुम्ही नाचलं पाहिजे किंवा त्या महिला समोर बसलेल्या नाचतात, जल्लोष करतात. हे आपण आता आता बघायला मिळालेलं आहे आपल्याला या पुराण कथांमुळे. आणि मी तर अशी एक गोष्ट पाहिली की एका कथेमध्ये मी बघितलं की तो जो मुलगा आहे म्हणजे राधेच्या पात्रामध्ये कृष्ण आहे आणि राधेच्या पात्रामध्ये जो आहे तो सुद्धा मुलगाच आहे, पण तो इतका सेम टू सेम दिसतो म्हणजे मुलींसारखा आणि त्याचं गेटअप त्याचं केलेलं, मेकअप केलेलं. मग मी त्यांना विचारलं की मला फारच सुंदर आहे आणि एरवी तुम्ही काय करता, तर त्यांनी सांगितलं की मी ऑर्केस्ट्रात काम करतो. म्हणजे ऑर्केस्ट्रातले लोक या पुराणकथामध्ये या लोकांनी घातलेले आहेत सध्या आणि अशा पद्धतीने त्याला एका इव्हेंटचं स्वरूप दिलेलं आहे. आणि मग 7 दिवस आपण काय ऐकतो हे सुद्धा लोकांना सांगता येत नाही की ठीक आहे, जसं आपण पाहतो की गाथा जर असेल, गाथा पारायण असेल तर त्यातून नक्कीच लोकांना नवीन म्हणजे शिकायला मिळतो, विचार मिळतो. ज्ञानेश्वरी पारायण असेल तर ज्ञानेश्वरी जीवनाचं तत्त्वज्ञान सांगते, ज्ञानेश्वरी जीवनाचा सार सांगते. तसं तुम्ही 7 दिवस काय ऐकलं हे शेवटच्या दिवशी त्यांना सांगता सुद्धा येत नाही ऐकणाऱ्या लोकांना, कारण यामधून केवळ इव्हेंट निर्माण करणं आणि पैसा कमवणं हा एकमेव उद्देश आता झालेला आहे. आणि हे जे परप्रांतीय लोक आहेत याला सर्वस्वी जबाबदार आहेत, कारण त्यांनी ते लोन तिकडून आपल्याकडे आणलेलं आहे. महाराष्ट्रात हे अगोदर नव्हतंच. तुम्ही पहा, काही काळ पूर्वीचा जर काळ आपण बघितला तर फक्त या 3 जे मी आत्ता सांगितले तुम्हाला की गाथा पारायण, ज्ञानेश्वरी पारायण किंवा एकनाथी भागवत आपल्याकडे असायचं. पण आता मात्र अशा पद्धतीने सुळसुळाट झालेला आहे. छोट्या छोट्या गावांमध्ये सुद्धा हे लोक आता अशा पद्धतीच्या पुराणकथा करू लागलेले आहेत. एवढंच नाही तर जिथं स्वतः हे करतात मोठमोठ्या शहरांमध्ये, तिथं ते काय सांगतात मग ते कुठलंही संतांचं तत्त्वज्ञान सांगत नाहीत, संतांचा विचार सांगत नाहीत. तर त्यामध्ये मग हे जे परप्रांतीय लोक आहेत ते फक्त एवढं सांगतात आपल्याला की जसं आपण पाहतो गोमित्र पिलं पाहिजे, शेण अंगाला लावलं पाहिजे, शेणाने आंघोळ केली पाहिजे, अशा विविध काहीतरी गोष्टी त्यातून सांगितल्या जातात किंवा कर्मकांड सांगितलं जातं. शेवटच्या दिवशी तिथे यज्ञ केला जातो. मग यज्ञ संस्कृतीला पुन्हा त्यातून आपण म्हणू की एक प्रकारे प्रचार प्रसारच त्याचा ते करत आहेत लोक. किंवा बऱ्याच वेळा की 21 ब्राह्मण जेवू घाला, 25 ब्राह्मण जेवू घाला, अशा पद्धतीचं असतं. पारायणाला बसलेल्या लोकांना कपडे करा, हे जे आहे ते खर्चिक बाबी त्यातून सांगितल्या जातात. आणि अजूनही एक महत्त्वाची गोष्ट असे मी तुम्हाला म्हणजे मला आठवते या ठिकाणी की आपल्याकडं असं म्हणलं जायचं काही वर्षांपूर्वी की भाग्यवंता घरी भजन पूजन, म्हणजे जे भाग्यवंत लोक आहेत त्यांच्या हातून भागवत घडतं.
भाग्यवंत लोकांना ते करण्याचं पुण्य लाभतं आणि भाग्यवंत लोकच ते करतात. पण आजकालचे हे जे मोठमोठे इव्हेंट आहेत ते कोण करतं हे जर बारकाईने आपण बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की निवडणुकीचा प्रचार प्रसार असेल तर अशा पद्धतीचे कथा पुराणं लावले जातात. गावातील नगरसेवक, नगराध्यक्ष हे त्याचं आयोजन करतात. म्हणजे आजकाल ज्यांच्याकडे प्रचंड पैसा आहे आणि तो जास्तीत जास्त अवैध मार्गाने मिळवलेला असेच लोक अशा पुराणकथांचं आयोजन करतात. आणि वारकरी संप्रदायाचा विचार, वारकरी संप्रदायाचे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाथा असेल, ज्ञानेश्वरी असेल, यापासून आपला संप्रदाय दूर जात आहे. आणि ह्या भाकडकथा सांगणारे जे पुराण आहेत ते या ठिकाणी सांगितले जात आहेत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मला फक्त एवढंच सांगायचं आहे की हे परप्रांतीय लोक, आपण जसं हिंदीचा आता जल्लोष करतोय की हिंदी सक्तीचा निर्णय जो रद्द झालेला आहे, GR रद्द झाला आहे, तो खरोखरच अभिनंदनास्पद आहे, सगळ्यांनी जल्लोष केलेला आहे. पण एवढंच नाही तर विविध गोष्टीतून हे जे परप्रांतीय आहेत, हे जे हिंदी भाषिक आहेत, विविध क्षेत्रातून आपल्याकडे अतिक्रमण त्यांचं सुरूच आहे. जसं की मी आत्ता तुम्हाला वारकरी संप्रदायात आणि अगदी काही मोजके उदाहरणं देऊन स्पष्ट केलेलं आहे. हे तुम्हाला पटतं की नाही मला माहीत नाही, माझे विचार मी या ठिकाणी मांडलेले आहेत. पण जर तुम्हाला हे आवडले असतील तर नक्कीच आपल्या प्रबोधन पहाट या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा, इतरांना शेअर करा आणि या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद. रामकृष्ण हरी.